चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता भरपूर शब्द आपल्याला माहीत झालेले आहेत. आता जे माहीत झालेले शब्द आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत बरं का. फुग्यांवर शब्द लिहिलेले आहेत. हा शब्द आपल्याला माहीत आहे, अभय, अभय, अभय. अकबर, अकबर, अकबर. मग हे अक्षर कोणतं? तर हे अक्षर आहे अ. अभय अ, अकबर अ, अ अकबर, अ अभय. लक्षात आलं? अभय अकबर अ, अभय अकबर अ. आता पुढं पाहूया दुसऱ्या फुग्यावर काय लिहिलेलं आहे. आई, ताई, ई. शेवटचं अक्षर आहे ना. आई, ताई, ई, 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 ई अशी शेवटची ई आहे. आई, ताई, ई, आई, ताई, ई, आई, ताई, ई. आता खाली असणाऱ्या फुग्यामध्ये कोण आहे बघा काय लिहिलेलं आहे. आजी, आजोबा, आ. आजी, आजोबा, आ. आजी, आजोबा, आ. आता हे आ आ आ. पहिल्यांदा आ आ आ आलेलं आहे. आ आजी, आ आजोबा, आ. म्हणून पहिलं अक्षर लिहिले आ. आता आता ह्या फुग्यामधले तर ताईच्या फुग्यातले तर सगळे आपण शब्द वाचले. आता दादाच्या फुग्यातले वाचूया. चला, गाय, गाढव, गा. पहिलं अक्षर घेतलंय गाय, गाढव, गा. गा गा गा. गाय, गाढव, गा. गा पहिलं अक्षर काढले ना. हम्म. आता पुढच्या फुग्यात काय आहे? बाबा, आजोबा, बा. बा बा बा. शेवटी बा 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 आहे. बाबा, आजोबा, बा. बाबा, आजोबा, बा. ठीक आहे. आता खाली असणारे ह्या फुग्यामध्ये कोण आहे ते वाचूया. घर, घड्याळ, घ.
घर, घड्याळ, घ. आता इथं पहिलं अक्षर घेतले, घ घ घ घ घ घ घ घर, घ घड्याळ. लक्षात आलं? असं तुम्ही गोल बसून गटामध्ये अ, अ चे शब्द खूप सांगायचे, हम्म, नंतर ई चे शब्द सांगायचे, नंतर आ चे शब्द सांगायचे, गाणं सुरू होणारे शब्द, बाण शेवट होणारे शब्द आणि घन सुरू होणारे शब्द. म्हणजे ह्याच्यापासून सुरू होणारे आणि शेवट होणारे शब्द तुम्ही खूप सांगायचे. ठीक आहे. हां, आता खाली पण हेच चांदणीमध्ये ह्यात काय लिहिलंय ते वाचूया. बघा, अ, ई, आ, अ, ई, आ. पुढं बघा, गा, बा, घ, गा, बा, घ. अ, ई, आ, गा, बा, घ. हां, ह्या चांदण्या रोज वाचायच्या बरं का. आठ दिवस ह्या चांदण्या रोज वाचायच्या आणि रोज हे शब्द शोधायचे यामध्ये. लक्षात आलं? ठीक आहे. तर गोल बसून तुम्ही शब्द सांगायचा, शब्द सांगायला सुरुवात करा बघू.